काय जॅकेट बदललं, जॅकेट घातलं म्हणून भाऊ लाडका होत नाही. ज्या बहिणीनी 45-50 वर्ष राखी बांधली त्या बहिणीच्या संदर्भामध्ये लोकसभेच्या वेळी काय भूमिका होती हे सगळ्यांनी पाहिलं आणि जिने 45-50 वर्ष राखी बांधली तिच्या बाबतीत भावाने अशी भूमिका घेतली, तर अवघ्या 50 दिवसासाठी ज्यांनी राखी बांधली त्यांच्याविषयी नेमकी काय भूमिका घेतला जाणार हा प्रत्येकाला प्रश्न पडतोय.
आता तुम्ही वेळ कशात बघता, हातात बघता का मोबाईलमध्ये बघता? मग लागतं का? खर्च कमी आहे, म्हणजे एका मोबाईलमधूनच सगळं कळतंय. त्याच्यामुळे जी गोष्ट लागणारच नाही सुप्रिया तुला ती नको म्हणून त्या माझ्या पांडुरंगांनी काढून घेतली. आणि काय माझ्या पांडुरंगांनी माझ्या पदरात टाकलं बघा, तर तुतारी वाजवणारा माणूस माझ्या पदरात टाकला. काय आहे तुतारी वाजवणारा माणूस? जेव्हा लग्न कार्य होतं तेव्हा तुतारी वाजते, जेव्हा नवीन काही सुरू होतं तेव्हा ही तुतारीच वाजते, जेव्हा मार्केट कमिटीचं इलेक्शन होतं तेव्हा ही तुतारीच वाजते, आणि जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी युद्ध पुकारलं तेव्हा ही तुतारीच वाजली होती. त्यामुळे ही तुतारी, अमोलदादा तुम्ही म्हणला ही गोष्ट खरी आहे, ही महाराष्ट्रातल्या होणाऱ्या बदलाची नांदी आहे. आणि फक्त सत्तेसाठी लढाई नाही आहे, ही स्वाभिमानी मराठी माणसाची लढाई आहे. आज या सगळ्या महिला भगिनींबद्दल तुम्ही लाडकी लेकीबद्दल अमोलदादा बोलला, आमच्या सगळ्या महिलांना 1500 रुपये दिले, आम्ही त्याचं स्वागत केलं. पण बहीण कधी आठवली? लोकसभेपर्यंत बहिणी एवढ्या प्रेमाच्या नव्हत्या. लोकसभेना बहिणींनी जो दणका दिला ना त्याच्यानंतर बहिणी आठवल्या. आणि 1500 रुपये आले, स्वागत आहे. काही की तर दोन दोन आले, इलेक्शनच्या आधी अजून 2 हप्ते येतील. पण एवढं त्यांना कळत नाही, इथून तुम्ही पैसे देता आणि तिथून महिन्याला 1500 रुपये आणि या खिशातून काढून घेता 5000 रुपये. तेलाचा भाव काय आहे मला सांगा. ऐन दिवाळीच्या सणाला तेलाचा भाव काय आहे मला सांगा. हा बघा, 2350. आणि महिन्याला किती येतात पैसे भावाकडून? घाटा किती रुपयाचा झाला? आपल्या पदरात काय पडलं? महागाई, बेरोजगारी आणि भ्रष्टाचार. माझा आरोप आहे या सरकारवर की हे सरकार भ्रष्टाचारी करतंय. मी म्हणत नाही, ते बसलेले चॅनलवालेत ना, त्यांनी कालची बातमी केली आहे.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.